नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक पंधरा जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या फलकावरील बेळगावी शब्दामुळे प्रवाशांमध्ये संताप. आजरा फाट्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचा दिशादर्शक फलक चर्चेचा विषय. चूक सुधारण्याची प्रशासनाकडून मागणी. शिवराज महाविद्यालयात वाचन पंधरवड्याचा सांगता समारंभ काव्यवाचनाने संपन्न. कवितेच्या माध्यमातून व्यक्त होण्याची कला महत्त्वाची, प्राध्यापक बीनादेवी कुराडे. विद्यार्थ्यांच्या प्रेरणादायी काव्य सादरीकरणाने रसिक भारावले. युवा शक्तीच्या पुनर्बांधणीसाठी कृष्णराज महाडिक यांची जनसंपर्क मोहीम. चंदगड तालुक्यात विविध गावांना भेटी, विकास कामांचे उद्घाटन, शेतकरी, उद्योजक आणि तरुणांशी संवाद साधत समस्यांचे निराकरण. ऊस तोडणी व भटक्या समाजातील मुलांसाठी शालेय अभ्यासिका व साक्षरता वर्ग. रामपूरचे सुपुत्र बाबूराव वरपे यांची शिक्षणस्नेही पहल. चंदगड तालुक्यात विविध भागात पाचशेहून अधिक मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. जागृती हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण सोहळ्याला उत्साही प्रतिसाद. खेळामुळे शारीरिक व मानसिक विकास, आर्यवर्धन नवाळे यांचे प्रतिपादन. कबड्डी, खो खो, क्रिकेटसह विविध खेळातील विजेत्या खेळाडूंचा सत्कार.